शिपुर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदी नितीन शिंदे यांची निवड. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, नेते सिद्धार्थ जाधव यांच्या वतीने सत्कार. शिपुर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदी नितीन शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते सिद्धार्थ जाधव तसेच पदाधिकारी यांनी भेट देऊन नितीन शिंदे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच उपसरपंच पदी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल शिपूर ग्रामस्थांचे सिद्धार्थ जाधव यांनी आभार मानले. यावेळी तालुका उपसंघटक बजरंग कदम, शाखा प्रमुख विजय बाबर, उपशाखा प्रमुख ऋषिकेश देसाई, राहुल सावंत, संजय देसाई, पोपट बाबर, सदाशिव सूर्यवंशी, दादासो सूर्यवंशी, अविनाश देसाई, केदार देसाई, शुभम कदम, किशोर जाधव, रामचंद्र सावंत, ऋतुराज सूर्यवंशी, शैलेश जाधव, रियाज मुलानी उपस्थित होते.
निर्वाचित उपसरपंच नितीन शिंदे यांची आज निवड झाली. मला सकाळीच आमचे शाखा प्रमुख विजय बाबर यांचा फोन आला होता की आज निवड झालेली आहे आणि सर, तुम्ही कसल्या आलं पाहिजे. 100% तुम्ही, कारण शिपूर गावचे माझे संबंध हे ऋणानुबंध मला ते 10 ते 12 वर्षापासून आहे. त्या गावचा प्रत्येक कार्यकर्ता हो आणि प्रत्येक नागरिक मला ओळखतो. मी पूर्वीपासून माझ्याबरोबर आलेला आहे. तर आज ही निवड ही जी झालेली आहे ती अत्यंत सर्वांना आनंददायक निवड झालेली आहे. सर्वात म्हणजे बिनविरोध निवड झालेली आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आपण बघितलं, बाकीच्या ग्रामपंचायतीमध्ये अतितटीच असते, बिनविरोध शक्यतो होत नाही. परंतु शिपूर गावानं एक आदर्श दिलेला आहे की बाबा, आम्ही उपसरपंच सुद्धा निवड ही बिनविरोध केलेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी गावकऱ्यांचे आणि जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांचे पहिल्यांदा मी आभार मानतो आणि यांनी पुढचा कार्यकाल शिपूर गावाच्या समृद्धीसाठी, सुखसोयीसाठी पुढचा वेळ त्यांनी द्यावा, एवढंच मी इथं यांना सांगतो. आणि मला इथं बोलण्याबद्दल बोलवलं आणि त्याचा सत्कार आमच्या जिल्हा प्रमुख आमचे संजय विभूते साहेब आज इथं आले. त्यांनी आमचं म्हणणं, मी त्यांना विनंती केली की जरा बापू पण आपलं शिपूर जावं लागणार आहे आणि अशा अशा पद्धतीनं एक निवड झालेली आहे. बापूमध्ये काय हरकत नाही. आता आम्हाला उद्या आमचा एक मोठा मेळावा घेतोय आम्ही, जिल्हास्तरीय महिलांचा मेळावा. मुंबईचे सगळे पदाधिकारी आज सांगलीमध्ये आलेले आहेत, तरीसुद्धा एवढा वेळात वेळ काढून बापू इथं आले, त्याबद्दल मी बापूंचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद.